तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे म्हणून Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, जसं करतो तसं करतो म्हणून लक्षात घ्या. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलो आहे. थंबनेलला वगैरे आपण जी काही डिझाईन असते पूर्ण प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही थंबनेलवरून क्लिक करता किंवा मी व्हॉट्सअपला पाठवतो लिंक वगैरे, त्याच्यानंतर तुम्ही आपल्या चॅनलवरती येता. ओके, त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे बघता. आज आपण काय केलं भावनो, दहीहंडी उत्सवानिमित्त काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेले एकदम कडक हटके. 2 बॅनर असणार आहेत भावनो. फोटोशॉपमध्ये 2 PSD file भेटणार आहेत. PLP फाईलमध्ये तुम्हाला एकच PLP file भेटणार आहे. त्यासाठी PLP file येण्यासाठी काही वेळ लागेल, लक्षात घ्या, म्हणजे थोडा वेळ लागेल, त्याच्यानंतर अपलोड केली जाईल फाईल. नाहीतर तुम्ही मेसेज कराल भाऊ PLP नाही आहे, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी भावनो जरा वेळ लागेल, लक्षात घ्या, कारण की फोटोशॉपवरती डिझाईन करतोय, सेम फोटोशॉपसारखी डिझाईन पिक्सल लॅबला करण्यासाठी भावनो टाईम लागतो, लक्षात घ्या. ओके, जो आजचा व्हिडिओ तो तुम्हाला माहिती असेल, आपण दहीहंडी उत्सवानिमित्त आपण काय केलेलं आहे, कडक केलेलं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त 2 PSD file भेटणार आहे तुम्हाला, एक PLP file. Okay, लक्षात घ्यायचं आहे, 2 PSD फाईलला सेम पासवर्ड असणार आहे, PLP फाईलला पण सेम पासवर्ड असणार आहे. पासवर्ड बोलून सांगितलेला असतो व्हिडिओमध्ये. ओके, तरी व्हिडिओ कान देऊन पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. ओके, बोलून सांगितलेला असतो, परत एकदा सांगतोय. ओके, आता आपण याची साईज तुम्हाला माहिती असेल, साईज जर तुम्हाला दिसत असेल पोर्ट्रेटमध्ये साईज ठेवलेली आहे. साईज आहे आपली बघू शकता 12 इंचेस, हाईट असणार आहे 14 इंचेस. ओके, तुम्ही याची हाय क्वालिटीमध्ये आपलं काय फ्लेक्सला प्रिंटिंग वगैरे काढू शकता. जसं की तुम्हाला सांगून देतो, जर तुमचं बॅनर वगैरे जर तुम्ही ॲड करत असाल कुठे तुमच्या एरियामध्ये, जर तुम्ही याची प्रिंट वगैरे काढू शकता, हाय क्वालिटीमध्ये डिझाईन येणार, कारण की आपण पूर्ण एकदम क्वालिटी मटेरियल आपण यामध्ये यूज केलेलं आहे. ओके, ते इथं बघू शकता बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे, एकदम रॉयल ब्लूसारखा असा कलर घेतलेला आहे, जो तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता रॉयल ब्लूच्या शेडमध्ये आहे. ओके, त्याच्यामध्ये थोडासा खेळलोय भावनो. ओके, ग्रेडमध्ये इथे तुम्हाला लेअरमध्ये लक्ष ठेवायचं, मी काय काय ओपन करतोय, काय काय ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला ते समजलं का कोणते कोणते बॅकग्राऊंड मी मर्ज करतो बॅकग्राऊंडमध्ये, तेव्हा तुम्हाला जाऊन काय करणार आहे ते तुम्हाला समजणार आहे पूर्ण बॅनर. ओके, ते इथं बघू शकता आता एक JPG आहे, JPG मला भेटलेला पिंटरेस्टवरती. ओके, मी ऑन नॉर्मल सर्च केला दहीहंडी बॅकग्राऊंड. ओके, तर दहीहंडी प्लस दहीहंडी स्पेशल जे काही बॅकग्राऊंड होते ते मला आलेले आहेत श्रीकृष्णाचे, जो मोराचं पीस तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्यांचा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण इथे यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर इथं वरती हा जो कलर आहे तुम्हाला दिसतोय आता डार्क पिंक, जो एकदम पूर्ण एकदम जेव्हा पूर्ण बॅनर डिझाईन होईल ना त्याच्यानंतर मी हा ॲड केलेला आहे, कारण की मला पूर्ण ब्ल्यू कलर म्हणजे जो रॉयल ब्लू आपण स्टार्टिंगला घेतलेला आहे प्लेन कलर, तो चांगला नाही वाटला, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये मी थोडी क्रिएटिव्हिटी केली. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण हा काय केलेला आहे, जो डार्क पिंक घेतलेला आहे तो आपण खाली ॲड केलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याच्यानंतर वरती बघू शकता हे काय असणार आहे भावनो, तुम्हाला इथं गोविंदा. ओके, जर तुम्ही मुंबई वगैरे जर तुम्ही कोणत्या एरियामध्ये जर असाल तुम्हाला माहिती असेल. ओके, तिथून आपण काय केलेलं आहे कडकमध्ये गुगलला तुम्हाला गोविंदाचे जे काय असणार आहे ते पूर्ण एकदम बॅकग्राऊंड भेटून जाईल. बीजी बॅकग्राऊंड म्हणजे बीजी, लक्षात घ्या. ओके, तर ते बॅकग्राऊंड आपण यामध्ये ओव्हरलॅप केले, तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता लॉक काढून सॉफ्ट लाईट. ओके, इथं बघू शकता नॉर्मल गेलं तर इथं तुम्हाला अशा पद्धतीने दिसून येईल. ओके, इथं कलर टच वगैरे तुम्ही करू शकता. मी सॉफ्ट लाईट केलेलं आहे कारण की आपल्याला तो पोर्शन हायलाईट नाही करायचा आहे, जो हायलाईट करायचा असेल तोच फक्त ठेवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता सेम बीजी मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं होतं, सेम त्यालाच इरेज मारून आपण एवढी त्याचं जे काही असणारे पोर्शन तो आपण इथे ॲड केलेला आहे. ओके, हे ओव्हरले वगैरे जे आहे ते नंतर मी तुम्हाला यूज करणार आहे, त्याचा आता वापर नाही आहे. तुम्ही स्टार्टिंगला बघून घ्या मी काय काय ॲड करतोय, जेणेकरून पहिले बॅकग्राऊंडवरती लक्ष द्या. बॅकग्राऊंड पूर्ण झाल्याच्या नंतरच तुम्ही पूर्ण डिझाईनमध्ये ॲड व्हा. ओके, व्हिडिओ बनवायला भावना तुम्हाला वाटते 10 मिनिटामध्ये व्हिडिओ होतो, पण डिझाईनसाठी 1 तासापेक्षा जास्त वेळ लागतो, लक्षात घ्या. ओके, जेवढी क्रिएटिव्हिटी कराल ना तेवढा वेळ, जेवढी चांगली डिझाईन करू शकता तेवढी चांगली होईल भावना, लक्षात घ्या. ओके, पहिला पासवर्ड असणार आहे भावना 26. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय तुम्हाला दिसतं एकदम कडकमध्ये, हे जे आता गोविंदा पथक तुम्हाला दिसत असेल. ओके, त्यांचं आपण काय केलेलं आहे इमेज वगैरे इथे ॲड केले. जर तुम्हाला दाखवतो नॉर्मलवरती क्लिक करूया. नॉर्मलवरती क्लिक केला, हा जो डिलीट आहे त्याला मी डिलीट करतो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण जे काय असेल ते दिसून येईल. ओके, याला डिलीट मारला, बघू शकता एकदम कडक असे थर लावले तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता गोविंदा पथकाचे, त्यांचे आपण काय केले ऑपोजिट मायनस करून इरेज वगैरे मारलेले आहे. बघू शकता इरेज मारून आपण यामध्ये सेट केलेलं आहे. कंट्रोल झेड मारतो, जे आहेच्या पोझिशनमध्ये सेट राहील. त्याच्यानंतर हे ओव्हरलॅप जे आहेत ते नंतर आपण यूज करणारच आहे. ओके, आता आपला डायरेक्ट मुद्दा आहे आपले जे श्रीकृष्ण भगवान तुम्हाला माहिती असेल. ओके, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आपण त्यांची PNG आपण ॲड केलेली आहे. AI generated PNG आहे जी तुम्हाला पिंटरेस्टवरती भेटून जाईल. भरपूर साऱ्या मटेरियल आता तुम्हाला भेटणार आहे कुठे, गुगलवरती वगैरे, फक्त तुम्हाला शोधायचं आहे. मी काहीच प्रोव्हाइड करत नाही आहे, कारण लक्षात घ्या मला एकाने मेसेज केले, म्हणजे आपले जे आहे ते सबस्क्रायबर्स असतील त्यांनी मेसेज केले भाऊ श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त PNG file म्हणजे PNG upload करा. ओके, तर त्यांना मी रिप्लाय पण नाही दिलेला आहे, कारण की म्हणून वेळच नाही, लक्षात घ्या. ओके, जर तुम्हाला शोधायचं ना तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा, जे तुम्ही यूट्यूबला सर्च करताय ना तेच तुम्ही गुगलला सर्च करा, सर्व तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर ही PNGला आपण थोडा नॉर्मल इथे काय केलं आहे ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट हे दोन किंवा कलर बॅलन्समध्ये जर तुम्ही खेळू शकता तर खेळायचं आहे त्याच्यामध्ये. ओके, आणि इथे बघू शकता आता हा नॉर्मल आहे आणि एक बॅकग्राऊंडला बघू शकता जो शॅडो बसलेला आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम कडकमध्ये दिसेल. त्याच्यावरती आपण हे जे स्क्रीन वगैरे तुम्हाला दिसत आहेत काय, जे हे एकदम तुम्हाला दाखवतो इथे बघू शकता, जो याला जर वरती मी आता काय करतो इथे बघू शकता हे जे काय असणारे स्क्रीनचे जे काय लेन्स आहेत. ओके, त्या लेन्स आपण काय केले यांच्या आतमध्ये ॲड केले आहेत, कुठे पॉवर क्लिक केलेलं आहे. जो श्रीकृष्ण भगवान जो तुम्हाला इमेज दिसत असेल त्यांच्या आतमध्ये म्हणजे पॉवर क्लिप केलेलं आहे, जेणेकरून एकदम कडक डिझाईन दिसेल. त्याच्यानंतर आता टेक्स्टला सुरुवात करूया.
टेक्स्टला सुरुवात करूया. इथं बघू शकता हे तुम्हाला काय दिसतंय, दहीहंडी. ओके, हा जो टेक्स्ट आहे हा असणार आहे भावनो 1 नंबरचा फॉन्ट. ओके, सॉरी 1 नंबरचा फॉन्ट नाही म्हणू शकत. इथं बघू शकता हे असणार आहे दहीहंडी उत्सव, हा असणार आहे एक बॅनर, लक्षात घ्या. यामध्ये आपण काय केलेलं आहे, हे टेक्स्ट ॲड करून तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिले आहे. असे तुम्हाला मी टोटली दोन मी प्रोव्हाइड केलेले आहेत, लक्षात घ्या. याला आता आपण काय करणार आहे, याला इथे बघू शकता हा पण पूर्ण एडिटेबल आहे. जर फॉन्ट असतील तुमच्याजवळ तर तुम्ही एडिट करू शकता. ओके, मी याला काय करतो, डिलीट करतो, कारण की आपला हा जो पार्ट असणार आहे तो दुसरा असणार आहे, लक्षात घ्या. पार्ट 1 आणि पार्ट 2, पार्ट 1ची PSD file वेगळी असणार आहे, पार्ट 2ची PSD file वेगळी असणार आहे. व्हिडिओ एकच असणार आहेत, लक्षात घ्या, कन्फ्यूज नका हो, कारण की पूर्ण समजावतोय. इथे बघू शकता श्रीकृष्ण जयंती जे काय असणार आहे ते आता आपण टेक्स्टला सुरुवात. पहिले तुम्ही काय केलं, मी बॅकग्राऊंड बनवला. ओके, बॅकग्राऊंड बनवल्याच्या नंतर जे जे मटेरियल ते सर्व ॲड करून घेतलेलं आहे. पाठीमागे गोविंदा थर वगैरे जे काय आहे ते ॲड करून झालेलं आहे. हे तुम्ही नंतर पण करू शकता, कधी जेव्हा तुम्ही एक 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 जेव्हा मटेरियल तुम्ही ॲड कराल ना तेव्हा तुम्हाला समजून येईल. ओके, दुसरा पासवर्ड असणार आहे भावनो 46. ओके, त्याच्यानंतर पुढे जायचं. आता पुढे हे तर तुम्हाला माहिती असेल श्रीकृष्ण जयंती आपण याला काय केलेलं आहे, PNG format करून टाकलेलं आहे. त्याची एडिटेबल टेक्स्ट तुम्हाला इथे भेटून जाईल, जे की ग्रुपमध्ये आपण ॲड करून ठेवलेलं आहे. इथे बघू शकता, फक्त यांना काय करायचं, ऑन करायचं आहे. ग्रुप केलेला आहे कारण की जर आणि इथे तुम्ही ग्रुप सिलेक्ट करा तेव्हा तुम्ही हा ग्रुप इथे जाऊन सिलेक्ट म्हणजे कुठे पण मूव्ह वगैरे करू शकता. त्याच्यानंतर खाली बघू शकता दही हंडी उत्सव. आता हे मेन टेक्स्ट आहे. टेक्स्ट इफेक्ट जर तुम्हाला शिकायचं असेल ना नक्की कमेंट करा भावांनो. तुम्ही कमेंटच कसं करणार, कारण की मी कमेंट ऑफ करून ठेवतो. कमेंट ऑफ करण्याचं पण काहीतरी भावांनो कारण आहे, लक्षात घ्या. तुम्ही जे सर्व जे पासवर्ड आहेत ना डायरेक्ट कमेंटमध्ये सांगून टाकता, लक्षात घ्या, म्हणून मी कमेंट बंद ठेवतो. इथे बघू शकता दही हंडी उत्सव जो काही तुम्हाला इथे दिसत असेल कडकमध्ये आपण जे काय आहे ते पूर्ण डिझाईन केले बघू शकता. इथला जी शॅडो वगैरे आहे ती पण आपण यामध्ये ॲड केलेली आहे, जी तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे जायचं. इथे बघू शकता खाली येऊया आपण, सॉरी वरती जाऊया. ओके, इथे शॅडो वगैरे जे असणार आहे ते आपण इथे ॲड केले. त्याच्यानंतर आता पुढे काय बोलू शकतो आपण इथे आता तुम्हाला दाखवतो. हां, इथे बघू शकता मंगलमय शुभेच्छा वगैरे जे काय असणार आहे, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ही कॅलिग्राफी भाऊ मला बरेच जण विचारतात भाऊ ही कॅलिग्राफी आम्हाला भेटत नाही आहे, कुठून घेतली. हीच कॅलिग्राफी भाऊ आपल्याला भेटलेली आहे गुगलला. तुम्ही फक्त मंगलमय शुभेच्छा सर्च करा, तुम्हाला पण भेटून जाईल, फक्त तुम्हाला घेता आली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, गुगलवरती फ्री आहे सर्व मटेरियल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता हे झालेलं आपलं एवढं सर्व बॅनर. ओके, तुम्ही याच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही ॲड करू शकता. आता इथे बघू शकता मी क्रिएटिव्हिटी केले, लेन्सचा वापर करतो जेणेकरून एकदम कडकमध्ये इथे बघू शकता आता खालून एकदम ग्लोईंगसारखा इफेक्ट आलेला आहे. त्याच्यानंतर मी जे ओव्हरलॅप तुम्हाला माहीत असेल इथे बघू शकता हे एकदम असे गोल्डनचे जे दाणे दिसतात. ओके, ते आपण काय केलेलं आहे ओव्हरलॅप केलेलं आहे, त्यांना ओव्हरलॅप म्हणतो आपण. इथे बघू शकता त्याच्यानंतर इथं परत एक श्रीकृष्ण भगवान तुम्हाला इथं दिसत असेल, जे की एकदम म्हणजे बाल जे जसं की लहानपणी तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तो पण AI generated काय असणार आहे, इमेज असणार आहे जी तुम्हाला इथे दिसते. बघू शकता इथं आपण ॲड केलेलं आहे. पूर्ण क्रिएटिव्हिटी बॅनर आपण डिझाईन केले. बघू शकता एकदम फुल हाय क्वालिटीमध्ये मटेरियल आहे. पूर्ण डिटेलमध्ये फाईल वगैरे पासवर्ड वगैरे सर्व आपल्या व्हिडिओमध्ये असतात. फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण ऐकायचा असतो कान देऊन लक्षपूर्वक, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड वगैरे भेटून जाईल. ओके, म्हणून सांगतो व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता फुल हाय क्वालिटीमध्ये आता आपण काय केलेलं आहे, ही डिझाईन तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवलेली आहे. हे जे गोल्डन जे तुम्ही लेन्स आता स्टार्टिंगला मी बोलत होतो तुम्हाला, ओके, तर हे आपण काय केलेले आहेत, नॉर्मल असे भेटून जातील तुम्हाला कुठे गुगलला वगैरे किंवा वेक्टरायझर जर तुम्ही क्रिएटिव्हिटी बॅनर जर तुम्ही सर्च वगैरे करत असाल तर बरेच सारे वेबसाईट आहेत, तिथे तुम्हाला असे एकदम लेन्स भेटून जातील किंवा क्लिपार्ट वगैरे भरपूर मटेरियल आहे. ओके, त्या मटेरियलला नॉर्मल आपण काय ग्रेडियंट कलर देऊन याला लायनरचा हे दिलेलं आहे, ओव्हरलॅप दिलेलं आहे, जेणेकरून जो मागच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला असं एकदम स्पॉट तुम्हाला पाहायला भेटतील. ओके, इथं बघू शकता वरती आपण ही माळ वगैरे तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, पूर्ण डिझाईन आपण एकदम प्रोव्हाइड केली. बघू शकता श्रीकृष्ण जयंती व दहीहंडी उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. बॅनर डिझाईन ही आहे पार्ट 2. फोटोशॉपची PSD file एकच आहे, लक्षात घ्या. टेक्स्ट इफेक्ट बघू शकता, टेक्स्ट इफेक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल ना, नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येईन टेक्स्ट इफेक्टवरती, तो तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवतो. मी असं एकदम म्हणजे असं रोटेट वगैरे कसं करायचं, ओके, कारण की त्याच्यावरती एकदम बेसिक व्हिडिओ पाहिजे जर तुम्ही समजू शकता. जर तुम्हाला चेंज वगैरे करायचं आहे तुम्ही याच्यामध्ये चेंज वगैरे करू शकता. पूर्ण एडिटेबल आहे PSD file. तुम्ही जर म्हणा PLP file पाहून मला एडिटेबल दे, तर ते PLP फाईलमध्ये असे टेक्स्ट नाही एडिट होऊ शकत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर ही आहे दुसरी. आता ही दुसरी आता काय करणार आपण, याला टोटली ऑन करणार आहे. ओके, जी तुम्ही इंस्टाग्रामला जर आपण फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. ओके, इथं बघू शकता ही पण PSD file आपण काय केलेली आहे, पूर्ण स्टार्टिंगला फर्स्ट ही एडिट केलेली आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, बघू शकता दहीहंडी उत्सव पूर्ण एडिटेबल आहे. बघू शकता हाय क्वालिटीमध्ये एकदम कडक जी काय असणार आहे ती पूर्ण जे मला डिझाईन हे प्रोव्हाइड केलेली आहे. सेम मटेरियल आहे, फक्त थोडा टायपिंग जो फॉन्ट आहे टायपोग्राफी त्याच्यामध्ये आपण थोडा चेंजेस केलेले आहेत. असे तुम्हाला मी दोन PSD file मी काय करणार आहे तुम्हाला इथे प्रोव्हाइड करून देणार आहे. ओके, काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला फक्त पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला काय होणार आहे समजणार आहे. ओके, बघू शकता सेम आहेत मटेरियल, असं काय नाही की ही फाईल आणि ती फाईल दोघांमध्ये काही फरक आहे का, असं काहीच नाही आहे. फक्त तुम्हाला एवढंच पूर्ण लक्ष देऊन इथे बघायचं आहे. बघू शकता दोन्ही फाईल सेम आहेत, फक्त मटेरियल टायपोग्राफीमध्ये आपण दहीहंडी उत्सव आणि इकडे नॉर्मली दहीहंडी उत्सव असं आपण यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, तिसरा पासवर्ड असणारे भावांनो कडकमध्ये सांगतो भावांनो, लक्षात ठेवा. ओके, 95. चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती जसं जसं वेळ भेटत जाईल तसं तसे व्हिडिओ येत जातील. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा.
चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.